नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण चपातीचा चिवडा कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर हे बघा, इथे मी रात्रीच्या उरलेल्या चपात्या आहेत. अशा रात्रीच्या उरलेल्या चपात्या असतात, मग प्रश्न पडतो की ह्या चपात्यांचं करायचं काय, तर त्याचा आपण आता चिवडा करणार आहोत. कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, हळद, धनाजिरा पावडर, मीठ, कोथिंबीर, लाल तिखट आणि राई आणि जिरे. हे बघा, इथे माझ्या रात्रीच्या पाच चपात्या उरलेल्या आहेत. तर मी एका चपातीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते. हे बघा, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि चार चपात्या आहेत त्या मी मिक्सरला लावून घेणार आहे. तर हे बघा, एका चपातीचे झाले आहे तुकडे करून. आता मी ह्या चार चपात्या आहेत त्या मी मिक्सरला लावून घेते. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि हे बघा, असा चुरा करून मी घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि फोडणी घालून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल घेतले आहे आणि शेंगदाणे घालते आणि शेंगदाणे मी दोन ते तीन मिनिट मी फ्राय करून घेते. शेंगदाणे हे या चिवड्यामध्ये घातल्यानंतर जेव्हा आपण हा चिवडा खातो तेव्हा मध्ये मध्ये शेंगदाणे येतात, तेव्हा खूप मजा येते. तर हे बघा, इथे आता शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण राई आणि जिरे फोडणीला घालूया. राई जिरे तडतडल्यानंतर यामध्ये मी आता कढीपत्ता घालते आणि आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा यामध्ये थोडासा जास्त घालायचा आहे. तर इथे मी पाच चपात्यांसाठी तीन कांदे घेतलेले आहेत. दोन ते तीन मिनिट कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया आणि यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. तर इथे मी लाल तिखट घालते, हळद घालते, धनाजिरा पावडर आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चपाती आहे ती घालून घेणार आहोत. आता मिक्सरला लावलेली चपाती आहे ती मी घालते यामध्ये आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हा चपातीचा चिवडा बनवायला सोपा आहे आणि झटपट बनणाराही पदार्थ आहे. अशा उरलेल्या चपात्या खाल्ल्या जात नाहीत, पण असा चिवडा जर केला तर घरातील माणसं आवडीने खातील. तर यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि हे मी चांगले मिक्स करून घेते.
आणि यावरती आपण आता झाकण ठेवून देणार आहोत दोन तीन मिनटासाठी. तर हे बघा किती छान असा चिवडा दिसतोय बघा. तर मी यावरती झाकण ठेवते. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे हे बघा दोन तीन मिनटं झाली आहेत आणि हा चिवडा आता तयार आहे. तर आपण आता हा चिवडा सर्व करून घेऊया. तर इथे हा बघा मी प्लेटमध्ये सर्व केला आहे चिवडा. हे बघा किती सुंदर असा दिसतो आहे चिवडा आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तर चला अशाच नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.